नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा एक शेळीपालक असाल किंवा सर्वसाधारण चार दोन शेळ्या सांभाळत असाल तर तुमच्या मनामध्ये सुद्धा कधी ना कधी एक असा प्रश्न आलाच असेल मित्रांनो की आपण जे शेळ्या सांभाळतोय तर त्या शेळ्या किती दिवसामध्ये वेतात किंवा आपल्या घरी एक किती दिवसाने पिल्ले देतात. सर्वसाधारण जर म्हणायचं झालं तर एक शेळीचं गाभण काळ किती दिवसाचा असतो. तर तुमच्या ह्या सर्व प्रश्नाचे उत्तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि एक सर्वात जास्त एक मुद्दा समजा काही शेतकरी मित्रांना असा वाटतंय की जे समजा एक बेटल शेळी असो किंवा तोतापुरी असो किंवा सोजत असो, शिरोई असो, गुजरी किंवा एक काठेवाडी असो किंवा संपूर्ण अशा वेगवेगळ्या जाती आहेत किंवा एक सर्वसाधारण आपल्या इकडे एक उस्मानाबादी आणि एक प्युअर गावरान, तर ह्या शेळ्यांचा एक गाभण काळा सर्व शेळ्यांचा एक वेगवेगळा असतो का? तर या व्हिडिओमध्ये तुमचे संपूर्ण एक डाऊट मी क्लिअर करणार आहे मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला एक कधीच एक प्रॉब्लेम येणार नाही. तर सुरुवात आधी जर म्हणायचं झालं मित्रांनो तर एक शेळी वेल्याच्या नंतर सर्वसाधारण जर एक शेळी वेली तर त्याच्यानंतर समजा एक दोन महिन्यांनी ती शेळी क्रॉस होती तर ती सर्व सोडून द्यायचं. ज्या दिवसापासून शेळी आपल्या बोकडाने एक क्रॉस होती त्या दिवसापासून काउंट जर केला आपण तर तिथून पुढे समजा एकशे पन्नास दिवसामध्ये एक शेळी वेती, शंभर टक्के एक एकशे पन्नास दिवसामध्ये कोणती शेळी असो वेती. जास्तीत जास्त जर म्हणायचं झालं तर कोणतीही ब्रीड असू द्या भारतातली तर एकशे पंचावन्न दिवसाच्या आणि एकशे पन्नास ते एकशे प एकशे पंचावन्न दिवस या दोन्हीच्या मधात शेळी एक जर वेली तर ती शेळीचं शंभर टक्के एक पिलू त्या शेळीनं चांगले दिलेले आहे असं एक समजून घ्या तुम्ही. आणि जर तुमच्या मनामध्ये एक प्रश्न असा पडला असेल आता की या दिवसाच्या जर खाली पिलू दिलं शेळीने तर मग काय, तर त्याचंसुद्धा एक तुम्हाला सांगतो, जर एकशे चाळीस दिवसाच्या खाली जर तुमच्या शेळीनं पिलू दिलं असेल आणि एकशे चाळीस दिवसाच्या वरी थोडं दिलं तर त्या पिल्लाचे एक सर्वसाधारणपणे धकून जाते किंवा काय होत नाही. तर एकशे चाळीस दिवसाच्या खाली जर शेळीने पिलू दिलं तर त्या त्या शेळीचं एक काय होऊ शकते पिल्लांना किंवा शेळी ती कशा पद्धतीची पिल्ले देईल. तर शंभर टक्के जर सांगा सांगायचं म्हणलं मित्रांनो तर एक शेळी ती शंभर टक्के त्याचं पन्नास टक्के अशी गॅरंटी असते की पिलू ते वाचत नाही. आणि तुमच्याजवळ जर ते पिलू वाचलंसुद्धा तर ते पिलू एक त्या पिल्लांना शंभर टक्के एक केस नसतात आणि केस नसल्यामुळे ते एक आणि एक कमकुत असतं पिलू, ते एक वाचण्याचे चान्सेस त्याचे जास्त नसतात. पण तुम्ही जर त्याला वाचवलं तरीसुद्धा ते एक पिलू येणाऱ्या काळात किंवा एक तुम्हाला कधी सुधरत नाही. तुम्ही काही दिलं त्याला, खुराक दिलं किंवा काही दिलं तर ते सुधरत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही एक तुम्हाला कळालंच असेल की एका शेळीचं गाभण काळ किती दिवसाचा असतो.
तर व्हिडिओ आवडला मित्रांनो तर जास्तीत जास्त मित्रापर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा कळेल की एका शेळीचं गाभण काळ किती दिवसाचा असतो. तर व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. धन्यवाद.